नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये जेही लाभार्थ्यांनी नोंदणी केलेली आहेत अशा लाभार्थ्यांसाठी त्यांच्या पाल्यांना शैक्षणिक अनुदान मिळतं आहे मित्रांनो. तर आता शाळा काही कॉलेजेस चालू होत आहेत, तर त्यांनी आता हे शैक्षणिक अनुदान जे मिळत आहे त्यांचा लाभ घ्यावा मित्रांनो. तर ते लाभ आपण कशा रीतीने घ्यावं, आपल्याला एजंट थ्रू काणे जायची आवश्यकता नाही. घरबसल्या आपल्या मोबाईलवरून आपण हे प्रोसेस अगदी सोप्या पद्धतीमध्ये करणार आहोत. मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहोत मित्रांनो. तर आपण मोबाईलवरून आपण कशा तऱ्हेने शैक्षणिक अनुदानाचा अर्ज सादर करणार आहोत, संपूर्ण व्हिडिओ व्यवस्थितरित्या न पळता मित्रांनो पाहून घ्या. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तरी देखील चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. या संदर्भात देखील आणखीही महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला यापुढे देखील मिळतील. तर मित्रांनो, गुगल क्रोमवरती आल्यानंतर तुम्हाला mahabocw.in असे लिहून सर्च करायचं आहे. असे सर्च केल्यानंतर ऑफिशियली पेज ओपन होईल मित्रांनो. ऑफिशियली पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी काही ऑप्शन दिलेले आहेत. या ऑप्शनमधून आपल्याला construction worker apply online form claim या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. त्यानंतर सिलेक्ट ॲक्शन याच्यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी न्यू क्लेम याच्यावरती क्लिक केल्यानंतर कार्डवरती रजिस्ट्रेशन नंबर जो असतो तो नंबर या ठिकाणी लिहून घ्यायचा आहे आणि या बॉक्समध्ये क्लिक काही करू नका. त्यानंतर तुम्हाला प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू फॉर्म याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुढचं ऑप्शन येईल मित्रांनो अशा प्रकारचा इंटर OTPचा. तर आपल्या मोबाईल नंबर जो आपण या कार्ड काढत असताना दिलेलं होतं तो मोबाईल नंबरवरती आपल्याला 6 अंकीचा OTP number येईल. तो 6 अंकीचा OTP number या ठिकाणी आपल्याला व्यवस्थितरित्या टाकून व्हॅलिडेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही कार्ड काढत असताना जो मोबाईल नंबर दिलेला होता तर तो मोबाईल नंबरचा शेवटचे 4 अंक तुम्हाला या ठिकाणी दाखवलेला आहे मित्रांनो. तुमचा मोबाईल नंबर कोणता आहे ते, कारण त्याच मोबाईल नंबरवरती तुम्हाला 6 अंकीचा OTP number जात असतो मित्रांनो. सर्व्हर डाऊन असल्यामुळे हा काही वेळेस तुम्हाला OTP जाण्याचा याच्यामध्ये विलंब होऊ शकतो मित्रांनो, कारण हे वादळमुळे आता पावसाच्या वातावरणामुळे हे प्रोसेसचं लेट होत आहे. तर तुम्हाला थोडं प्रतीक्षा करावं लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला रिसेंड OTPचा ऑप्शन परत एकदा येतो, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. रिसेंड OTP याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुन्हा तुमच्या मोबाईल नंबरवरती सर्व्हर योग्य प्रमाणे चालत असेल तर तुमच्या मोबाईल नंबरवरती 6 अंकीचा OTP number येईल. तो 6 अंकीचा OTP number आपल्याला या ठिकाणी व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे. 6 अंकीचा OTP number मित्रांनो आलेला आहे. 6 अंकीचा OTP number या ठिकाणी मी टाकून घेणार आहोत. त्यानंतर व्हॅलिडेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो पुढच्या स्टेपला आपण जाणार आहोत. आता या ठिकाणी कल्याणकारी योजना आहेत. या ठिकाणी तुमचं नोंदणी स्थिती ॲक्टिव्ह असायला गरजेचं आहे मित्रांनो, तरच तुम्ही याचा लाभ घेणार आहात. या ठिकाणी तुम्ही व्यवस्थितरित्या पाहू शकता तुमचे नाव वगैरे जे काही आहे, तुमच्या वडिलांचे नाव, आडनाव, तुमचे मोबाईल नंबर, सर्व तुमची डिटेल्स या ठिकाणी दाखवलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला या ठिकाणी बघून घ्यायचा अर्जदार तुम्हीच आहात का. त्याच्यानंतर तुम्हाला बँकेचं तपशील या ठिकाणी व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे.
ज्याच्या नावाने कार्ड आहे त्यांचं बँकेचं तपशील तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थितरित्या द्यायचा आहे. बँकेत IFSC code तुम्हाला या ठिकाणी द्यायचा आहे. IFSC code बँकेचं व्यवस्थितरित्या टाकून घेतल्यानंतर तुमचे बँक कुठले आहे, कोणत्या ब्रँच आहे आणि बँकेचा पत्ता सगळं व्यवस्थितरित्या ऑटोमॅटिक या ठिकाणी येईल. तुम्हाला या ठिकाणी टाकायची काही आवश्यकता नसणार आहे. त्यानंतर तुमचे खाते क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तोच खाते क्रमांक पुष्टी करण्यासाठी पुन्हा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, दोन्ही अकाउंट नंबर सेम असल्यानंतर अकाउंट नंबर मॅच्ड अशा प्रकारे दाखवेल हिरव्यामध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला केंद्र निवडायचं आहे. मित्रांनो, तुमचं जे केंद्र असेल ते तुम्ही या ठिकाणी क्लिक करून घ्या. याच्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमचं जे केंद्र आहे यातून सिलेक्ट करून घ्या. तालुका असेल, जिल्हा असेल, सिलेक्ट करून घेतल्यानंतर तुम्हाला योजना श्रेणी निवडायची आहे. तुम्हाला कोणत्या योजनेतून लाभ घ्यायचा आहे. चार प्रकारच्या योजना आहेत. तर शैक्षणिक कल्याण योजना, शिक्षणाचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे, त्यासाठी आपण पहिला ऑप्शन निवडून करून घेणार आहोत. त्याच्यानंतर योजना आपल्याला निवडायची आहे. तर आपण कोणत्या इयत्तेमध्ये शिकत आहोत या ठिकाणी सर्व काही आपल्याला इयत्ता इथे दिलेले आहेत. मित्रांनो, पहिली ते सातवी आहे, आठवी ते दहावी, 11वी ते 12वी, त्यानंतर 13वी ते ग्रॅज्युएशन म्हणजे 15वीपर्यंत. त्याच्यानंतर पुढचं शिक्षण देखील आहे मित्रांनो. डिप्लोमा वगैरे वैद्यकीय काही तुम्ही शिक्षण घेत असाल तर वेगवेगळ्यासाठी वेगवेगळे येथे अनुदान आहेत मित्रांनो. त्याच्यातून तुम्ही कोणत्या शैक्षणिक अनुदान घेण्यासाठी अप्लाय करत आहात ते ऑप्शन तुम्हाला येथून निवडून करून घ्यायचं आहे. आपण या ठिकाणी निवड करून घेणार आहोत पदवीसाठी. तर प्रथम वर्ष म्हणजेच 13वी हे ऑप्शन आपल्याला निवड करून घ्यायचं आहे. यासाठी 20,000 रुपयाचं आपल्याला आर्थिक अनुदान भेटणार आहे. तर आपण या ऑप्शनवरती क्लिक करून घेणार आहोत. या ऑप्शनवरती क्लिक करून घेतल्यानंतर मित्रांनो आपलं खाली नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपल्या नावाच्या याच्यावरती आपण क्लिक केल्यानंतर आपलं कार्ड काढत असताना आपल्या कुटुंबातील जेवढं आपण नावे दिलेले आहेत त्यांची नावे या ठिकाणी येणार आहात. कोणाच्या नावाने आपल्याला सवलती घ्यायचं आहे तर त्यांचे नाव आपल्या इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुमचे जे पाल्याचं नाव असेल त्यांचं नाव सिलेक्ट करून घ्या. त्यांचा आधार कार्ड नंबर जो आहे तो आधार कार्ड नंबर डायरेक्ट येथे येतो मित्रांनो. आणि त्यांचं वय वर्ष किती आहे ते देखील ऑटोमॅटिक या ठिकाणी येऊन जातं. तर आपल्याला या ठिकाणी काही लिहायची आवश्यकता नसते. त्यानंतर मित्रांनो महाविद्यालयाचे आपल्याला आता इथे व्यवस्थितरित्या माहिती भरून घ्यायचं आहे. आपल्या महाविद्यालयाचे नाव या ठिकाणी टाकून घ्या. जेही आपल्या महाविद्यालयाचे नाव ते टाकून घ्या. महाविद्यालयाचा पत्ता व्यवस्थितरित्या टाकून घ्या. तुम्हाला जर माहीत नसेल तर महाविद्यालयामध्ये तुम्ही विचारा, तुमच्या मित्रांना देखील विचारून व्यवस्थितरित्या तुम्हाला ॲड्रेस येथे टाकून घ्यायचा आहे. ॲड्रेस टाकून घेतल्यानंतर तुमच्या पदवीचे नाव या ठिकाणी निवड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घेतल्यानंतर प्रथम, द्वितीय, तृतीय असं वर्ष दाखवलेलं आहे. तर 13वीसाठी तुम्ही हे अनुदान घेणार आहात, त्यासाठी प्रथम वर्ष पदवी याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. शैक्षणिक वर्ष आपण निवड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्या महाविद्यालयाचे ईमेल ID आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. हा लाल कलरचा जो स्टार दाखवलेला आहे तो आपल्याला या ठिकाणी भरणं गरजेचं असतो मित्रांनो. त्यासाठी आपल्या कॉलेजचे ईमेल ID आपल्या कॉलेजच्या सरांकडून आपण माहिती करून घेऊ शकतो. तर आपले कॉलेजचे ईमेल ID या ठिकाणी टाकून घ्या. त्यानंतर महाविद्यालयाचे फोन नंबर तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रवेश तारीख या ठिकाणी सिलेक्ट करून तुम्ही निवड करून घ्या, कोणत्या तारखेला तुम्ही कॉलेजमध्ये प्रवेश घेतलेला आहात. त्याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करायचे आहे. तुमचे डॉक्युमेंटची फाईल साईज ही 2 MB पेक्षा कमी असावे किंवा 2 MB देखील चालतं, त्यापेक्षा जास्त नसू नये, कारण तुमची फाईल इथे अपलोड होणार नाही. फाईलची साईज PDF, JPG, JPG, PNG या फॉर्मॅटमध्ये असेल तरी चालेल.
पहिलं सांगितलेलं आहे मित्रांनो, चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही आता कोणत्या इयत्तेमध्ये शिकत आहात, 13वीमध्ये तुमचं बोनाफाईड सर्टिफिकेट या ठिकाणी चूज फाईलवरती क्लिक करून तुम्हाला तो फोटो काढलेला फाईल अपलोड करायचा आहे. त्यानंतर दुसरं आहे महाविद्यालयाचे ओळखपत्र, तुमची ID, कॉलेजची ID या ठिकाणी चूज फाईलवरती सिलेक्ट करून अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचे आधार कार्ड या ठिकाणी चूज फाईलवरती क्लिक करून आधार कार्ड देखील अपलोड करायचं आहे. चौथा आहे रेशन कार्ड देखील शिधापत्रिका, तुम्हाला चूज फाईल याच्यावरती क्लिक करून रेशन कार्ड देखील तुम्हाला इथे अपलोड करावं लागणार आहे. त्याच्यानंतर पाचवा आहे अर्जदारांच्या बँक पासबुकची प्रत, ज्याच्या नावाने कार्ड आहे त्याचं बँक पासबुकचं प्रत तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर सर्व डॉक्युमेंट क्लिअर आहेत म्हणून याच्या बॉक्सवरती क्लिक करून येस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्ही मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो क्लिक टू लोड व्हिजिट या डेटवरती याच्यावरती क्लिक करायचं आपल्याला. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला येथून तारीख निवडून घ्यायचं आहे. तालुका स्तरावर आपल्याला कोणत्या तारखेला जाणं शक्य होणार आहे ते तारीख आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. लाल जे आहे ते सुट्टीचे दाखवलेले आहे मित्रांनो, ते तुम्ही निवड करून घेऊ शकत नाहीत. जे ग्रे कलरचं आहे तेच तुम्ही तारीख सिलेक्ट करून घ्यायचं लागणार आहे मित्रांनो. तुम्हाला जे हवी तारीख ती तुम्ही निवड करून घ्या. तुम्हाला तारीखेचं तिथे दाखवलेलं असतं कोणती तारीख शिल्लक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या बॉक्समध्ये एक टिकमार्क करायचा आहे आणि येथे माहिती सांगितली आहे पहा. उपरोक्तप्रमाणे मी सादर केलेली सर्व माहिती खरी असून सादर केलेली कागदपत्रे बनावट नाहीत. सादर केलेल्या कागदपत्रांच्या मूळ प्रती व बँक पासबुकसह मी तपासणीकरिता हजर राहीन. म्हणजे आपण जे तारीख निवडलेली आहे त्या तारखेला आपण हजर राहायचं आहे व सादर केलेली माहिती चुकीची आढळून आल्यास भारतीय दंड संहिता अधिनियम तसेच लागू होणारे अन्य कायदे देखील मी शिक्षेस पात्र राहीन असे तुम्ही प्रतिज्ञापत्र दिलेले आहेत. त्यानंतर सर्व झाल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही भरलेला सर्व फॉर्म मित्रांनो येईल, त्याची तुम्ही झेरॉक्स प्रिंट काढून घ्या. तुम्हाला ते तालुका स्तरावर जे दिनांक तुम्ही निवडलेले आहेत तिथे तुम्हाला तो लागणार आहे. त्याची एक झेरॉक्स प्रिंट काढून तुमच्याजवळ ठेवा. प्रिंट अपॉइंटमेंट या लेटर याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमची ते अर्ज केलेली पावती मित्रांनो तुमच्याकडे येईल. त्याचं झेरॉक्स प्रिंट काढून तुम्ही जे तारीख निवडलेली आहे तालुका स्तरावर असेल किंवा जिल्हा स्तरावर त्यावेळेस तुम्ही तिथे जाऊन हजर राहा. तुमचं एक सेल्फ व्हेरिफिकेशन केलं जातं. त्याच्यानंतर तुमचे जे शैक्षणिक वर्षाचे आर्थिक अनुदान आहे ते तुमच्या बँक अकाउंट खात्यामध्ये डायरेक्टली जमा होतात मित्रांनो. तुम्हाला तसाच कन्फर्मेशन SMS देखील येऊन जातो. तर तुम्हाला कोणत्याही एजंटला पैसे देण्याची काही आवश्यकता नसणार आहे मित्रांनो. तुम्ही अगदी घर बसल्या आपल्या मोबाईलवरून ही प्रोसेस सहजरित्या तुम्ही करू शकता. असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुमच्या इतरही सर्व मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा मित्रांनो. जे हे कामगार बंधू आहे तुमच्या जवळपास सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. शैक्षणिक अनुदान तुम्ही व्यवस्थितरित्या करून घ्या मित्रांनो. ही प्रोसेस असा महत्त्वपूर्ण तुमच्यासाठी बनवलेला होता. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा मित्रांनो. पुन्हा देखील तशा प्रकारे तुमच्या फायद्यासाठी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बनवण्यात येईल. चॅनलला सबस्क्राईब आतापर्यंत केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. या संदर्भात आणखीही महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवत राहीन. भेटूया पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.